नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, सरकारचा आदेश जारी अशी मोठी अपडेट डी ए हाईकबद्दल येत आहे. त्याबद्दल जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत ज्या कर्मचाऱ्यांसाठी खूप चांगल्या बातम्या आहेत. कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ आणि वाढीव पगार देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय कामगारांच्या वेतनात वाढ करण्यात आली असून त्यांच्या कौशल्यानुसार त्यांना वेगवेगळे वेतन देण्यात येणार आहे. महागाई भत्त्यात वाढ श्रम आणि रोजगार मंत्रालयाने एकोणीस जानेवारी दोन हजार सतराच्या अधिसूचना क्रमांक एकशे शहाऐंशी ई अंतर्गत एक चार दोन हजार चोवीस पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा केलेली आहे. या निर्णयाअंतर्गत एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक तीनशे पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव वरून तीनशे नव्याण्णव पॉईंट सत्तर पर्यंत वाढला आहे. यामुळे तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकाची वाढ झाली आहे. त्यानुसार एक चार दोन हजार चोवीस पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुधारित चल महागाई भत्ता देण्यात येणार आहे. कामगारांच्या श्रेणीनुसार वेतनवाढ जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार कामगारांची श्रेणी निश्चित करण्यात आली असून त्यानुसार वेतनवाढ देण्यात येणार आहे. या वाढीव पगारास एक चार दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीसह त्यांच्या मूळ पगारातही वाढ करण्यात आली. विशेषतः कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या सुविधा मिळणार असल्याने त्यांच्या कुटुंबाच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.